व्हिडिओ टाकेन ना मी lonavala ट्रिपचा, तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Shubham Mungekar या चॅनेलला. आता आज निघालो मंदिरात.
वरतून काढ रे.
कुठून वरतून वरतून तेवढं काय येत नाही होतं. किती यायला खालती आले एकदम आपला. चला चला इथे चल ना भाई पटापट यार, तुझ्यामुळे लेट होता.
हो थांब आता, बोट तरी घालू दे.
आता मित्रांनो जस्ट ना आम्ही मंदिरातून निघालो एकविरा देवीच्या. आता वाजले किती, एक एक वाजता आम्ही निघालो म्हणजे विचार करा तुम्ही. बाप. आणि हे इकडे ट्राफिक आहे बघा खालती उतरताना. मगाशी येताना पण ट्राफिक होतं, पण साईडने फटाफट काढली गाडी. हां आता एवढं गरम व्हायला लागलं ना, एक वाजला ना एक, तर ऊन खूप पडतं, एवढं गरम होतंय ना आता, बेकार हालत होते आता. तरी आम्ही लवकर आलो म्हणून तेवढं दर्शन भेटलं, पण आम्ही दर्शन करूनच निघालो, थांबलो आम्ही. टाईम तर खूप गेला आणि लाईन आम्हाला वाटलं बाहेरच असेल, पण आतमध्ये जेव्हा आम्ही बघितलं ना मंदिराचे तेव्हा एवढी मोठी लाईन होती ना. बापरे, अजून आम्ही काही खाल्लं नाही. तर आता मंदिराच्या पायथ्याशी ना तिथे हॉटेल वगैरे आहे, ते बघतो आणि खातो तिथं. हा बापरे, बेकार हालत झाले, बेकार म्हणजे बेकार. सगळ्यात जास्त हालत ना गरमीनेच होते, म्हणून बॉटल वगैरे भरून ठेवली आहे.
आता फायनल आम्ही ना आता मेन कमानीच्या इथून राईट म्हणून हा बोलतो की डेपोच्या इथे जाऊया, म्हणून जरा आपण डेपोच्या इथे जातो. हॉटेल जरा बघायला इकडे थांबूया. कोणत्या सावलीतच लावतो, नाही तर ना गरम होईल गाडी. बापरे, फायनली आम्ही ना जरा काहीतरी पोटा पाण्याचं बघतो. आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. ना वाजले किती? दीड. आणि दीड वाजता बसलो आम्ही, बरोबर ना? खायला
खायला बसलो खायला.
खायला बसलो. हा बघा, हा हा मिसळ दावा दाखवतो, मिसळ मिसळ दाखवतो.
येवा खायला यासाठी ऑर्डर केलेली आहे मिसळ, मिसळ पाव.
ही बघा, ही बघा, ही मिसळ, ही मिसळ, ही मिसळ आणि पाव.
हा दाखव. तरी पहिली भूक लागली जाम.
आता काय झालं माहिती आहे, आम्ही आता ना थांबलेलो तर तिथे खाल्लं थोडंफार, जास्त हेवी नाही खाल्लं कारण झोप यायला नको परत बाईक चालवताना, म्हणून लाईट खाल्लं. हा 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 बाईकवर बसल्यावरती जे थंड वाटतंय ना, हवा येते. पण आता जातानाच रस्त्यामध्ये, त्यामुळे बोललो आता तिथे ते एक जाऊया आणि तिथून डायरेक्ट मग घरी, घरचा रस्ता पकडूया. हा तर वाजलेत दोनला पाच मिनटं आहेत आता, दोन वाजायला पाच मिनटं आहेत आणि आम्ही लोणावळ्यातून निघालो आता. मग आपली गाडी तुफान तुफान. अरे भाई चल ना. गाडी एकदा हायवेला लागली ना की तुफान. हा हा हा, बरं वाटलं यार, हवा लागते ना, बरं वाटलं खरंच. हो, जरा परत गरमी चालू झाली. फक्त कसं आहे, संडे आहे म्हणून जरा राईडला आलो, संडे राईड. तर घरात बसून तरी काय केलं असतं, तोच प्रश्न पडतो ना. लाल परी. ते पण विचारत होते मला तिकडे मंदिरात की तुम्ही ग्रुपने आलाय की कसं काय. तर ग्रुपने आम्ही दोन मित्र आलो, एकच बाईक घेऊन आलो आम्ही, आणि राईड पकडायला तिथेच. असं ग्रुप वगैरे काय नाही बोललो. हा ते नाहीच आहे, ग्रुप वगैरे नाहीच आहे, आम्ही एकटेच आहे. बोलले ठीक आहे ठीक आहे, नाही बरं आहे बोलले. ओके, हा आतमधून रूट आहे. गाडी को झुकाने का नहीं. त्याला काय माहिती का? हम्म? चल ना, इकडे असणार आतमध्ये.
फायनली ना आम्ही आता निघालो मठातून. तुम्ही बघितलं असेल मठात काय केलं, थोडं ना बाहेर मला शूट करायला मिळालं, आतमध्ये शूट करायला नाही मिळालं, कारण त्याने तिथे आधीच बोर्ड लावून ठेवलेले आणि शूट पण करायला देत नव्हते तिथे, त्यामुळे. बट मी बाहेरून तो हे घेतला, शूट केलं आहे, त्यामुळे तुम्ही बघाच व्हिडिओमध्ये. आता डायरेक्ट आम्ही जातो आहे वाशी टोल नाक्याला. सर प्रत्येक जागी मंदिरात वगैरे ना शूटसाठी बंदी आहे, त्यामुळे आपण तर आतमध्ये काही शूट नाही करू शकत. जेवढं होईल तेवढं मी बाहेरचा सीन दाखवला आहे. तिकडे आणि तिथे बोर्ड पण लिहिले होते कॅमेरा वगैरे मनाई आहे, म्हणून मला काही शूट करायला भेटलं नाही. आता कॅमेरा वगैरे मनाई सापडल्यास दंड आहे.
खोपोली पत्कर नाका. उकडलं उकडलं पाणी.
टोल नाक्यावर कशी पण गाडी टाकतात, कशी पण.
चला मित्रांनो, बाय बाय.
<laughs> चल हा हा जात.
जा व्यवस्थित.
तुम्हाला दिसतंय का साई पालखी? हे बघा. त्याला मी आता ना घाटकोपरला सोडलं आहे मित्राला, तर तिथून आता माझ्या घरी जातो. ओम साईराम.
ओम साईराम. तुम्हाला आता खालती दिसेल पालखीचं, हे बघा. अजून खूप मोठी आहे, अजून मागेपर्यंत पालखी आहे जवळजवळ. इथे तुम्हाला मी आता दाखवतो ना, अजून मागेपर्यंत पालखी आहे बघा. टाकी नाक्यात आणि एवढा सिग्नल मोठा ना, जवळजवळ वन ट्वेंटी सेकंड म्हणजे एकशे वीस सेकंड, एकशे वीस सेकंड म्हणजे किती मोठी वाटतात बघा सिग्नलवर. आणि एवढं गरम होत होतं ना उन्हामुळे, बाप रे बाप रे बाप. व्हिडिओ टाकेन ना मी lonavala tripचा, तुम्ही शेवटपर्यंत बघा.
दोन.
तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Shubham Mungekar या चॅनेलला. आता हा माझ्या मते व्लॉग जो आहे ना तो दोन पार्टमध्ये डिवाइड होईल, एवढं तर हंड्रेड पर्सेंट आहे. आणि फायनली आता मी पाच मिनटात घरी पोचेन. तर भेटतो तुम्हाला नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत आता बघायला नको ते काका काय करत होते ते त्यांचं त्यांनाच माहिती होतं. माझी तुम्ही ना पार्किंग बघितलीच असेल गाडीची, एवढी जबरदस्त पार्किंग आहे ना, बाहेर बाहेरच्या गाड्या लागतात तिकडे. फायनली मी आलेलो आहे घरी. चला भेटूया नंतर.